गावात एका तासात ऐंशी मिलीमीटरपेक्षा जास्त पावसामुळे जनजीवन विस्कळीत, शेतपिकांचे मोठे नुकसान. सिंदखेड राजा तालुक्यातील शिंदे येथे काल सायंकाळपासूनच अचानक ढगफुटी सदृश्य पावसाने धुमाकूळ घातला. शेती पिकासह घरातील सामानाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घरात पाणी शिरले असून अनेक घरांची पडझड झाली आहे. शिंदे गावात काल एका तासात ऐंशी मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. शेकडो घरांमध्ये पाणी घुसल्याने अन्नधान्याची नासाडी झाली असून अनेक घरे जमीनदोस्त झाली आहेत. त्यामुळे तातडीने पंचनामे करून सदर घरांचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागलेली आहे.
गेल्या तीन दिवसापासून शिंदे, तालुका सिंदखेड राजा इथे पावसात पावसामुळे अतोनात नुकसान झाले असून पंधरा ऑगस्टच्या संध्याकाळी आमच्या गावामध्ये ढगफुटी झाली आणि ढगफुटी होऊन गावातील जवळपास पन्नास ते साठ घराचे नुकसान झाले. घरातील अन्नधान्य साहित्य वाहून गेलं, तसेच शेती फार मोठ्या मोठ्या प्रमाणात खरडून गेली. या ठिकाणी काल दिनांक पन सोळा ऑगस्ट रोजी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी भेट दिली आणि सानुग्रह अनुदान असेल, शेतीच्या नुकसानीबाबत झालेल्या नुकसानीचे अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. परंतु माझं असं म्हणणं आहे गावकऱ्याच्या वतीनं व सरपंच या नात्याने की शासनाने जे घरातील साहित्य वाहून गेलं आणि जे शेतीचे खर खरडून गेले, पिकाची नासधूस झाली, तर कोणतीही वाट न बघता शासनाने हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत द्यावी. तसेच घरातील जे साहित्य वाहून गेलं त्या लोकांना भरीव अशी मदत मदत करावी, सानुग्रह अनुदान लवकरात लवकर द्यावे अशी मी गावकऱ्याच्या वतीने व सरपंच या नात्याने शासनाकडे मागणी करत आहे. आजसुद्धा सतरा ऑगस्ट रोजी सुद्धा सकाळपासून पावसाने थैमान घातले असून पाऊस थांबण्याचे नाव घेत नाही. त्यामुळे गावामध्ये आम्ही दौंडी देऊन जनजागृती करत आहोत. तसेच गावातील जी सार्वजनिक पाण्याची विहीर आहे त्या विहिरीमध्ये नदीचे पूर्ण पाणी त्या विहिरीत गेले आहे, परंतु त्या विहिरीत आम्ही पावडर टाकून ते पाणी पिण्यासाठी वापरू नये यासाठी सुद्धा गावामध्ये दौंडी देऊन जागृती करत आहे. आणि नागरिकांनी स्वच्छ पाणी, आमच्या गावामध्ये आदर्श गाव योजनेअंतर्गत आर ओ फिल्टर बसवण्यात आले आहे. त्या फिल्टरचे पाणी फक्त पाच ते दहा रुपयात वीस लिटर प पाणी मिळ मिळते, ते योग्य चांगले पाणी प्यावे असे मी नागरिकांना आवाहन करतो.
तसेच या ठिकाणी अ, केंद्रीय मंत्री तर आलेच, परंतु आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांनी आमच्या गावाला भेट देऊन शासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळवून द्यावी अशी मी स- सगळ्यांना विनंती करतो.
तलाठी, तहसीलदार गावाला.
या ठिकाणी आमच्या तहसीलचे तहसीलदार माननीय अजित दिवटे हे जवळपास चार तास गावामध्ये हजर राहून पूर्ण गावाची पाहणी केली, शेतीची पाहणी केली. तलाठी लखन राजपूत असतील, अ, ग्रामसेवक असतील, बी एन सीचे अधिकारी असतील, जिल्हा परिषदचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, सर्व काल दिवसभर आमच्या गावामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत होते. सगळ्यांनी आस्थेने चौकशी करून सर्व गावाची पाहणी केली. झालेल्या पावसामुळे पूर्ण रस्ते वाहून गेले. रस्त्याला अगदी नाल्याचं स्वरूप आलं, अ, सिमेंटचे रस्ते वाहून गेले, अग- अगदी प नासधूस संपूर्ण गावाची झाली. तरी माझी शासनाकडे कळकळीची विनंती आहे की गावासाठी सुद्धा एक स्पेशल पॅकेज देण्याची मी मागणी करत आहे की गावामध्ये एवढं म- जवळपास पन्नास ते साठ लाखाचे नुकसान झालेले आहे, ते शासनाने द्यावे अशी मी आग्रही विनंती शासनाकडे करत आहे.